श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी स्वामी भक्ती चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी साजरी केली जाणार आहे वटसावित्रीची पौर्णिमा. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते आणि हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. त्याचप्रमाणे ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटसावित्रीच्या पौर्णिमेचे. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. यंदा ही वटपौर्णिमा एकवीस जूनला साजरी केली जाणार आहे. त्या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या वापरल्या पाहिजे, त्याचबरोबर चुकूनही हे रंग वापरू नका, नाहीतर होईल अनर्थ. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी त्याचबरोबर सौभाग्यासाठी हे अतिशय प्रभावी असं व्रत आहे. तर वटपौर्णिमेला कुठल्या रंगाच्या साड्या घातल्या पाहिजे, कुठले ते शुभ रंग आहेत ते आपण जाणून घेऊया. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज मी तुम्हाला वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कोणत्या रंगाची साडी परिधान करायची आहे, जेणेकरून या व्रताचं संपूर्ण फळ जे आहे ते आपल्याला मिळणार आहे. चुकूनही या तीन रंगाच्या साड्या आपल्याला परिधान करायच्या नाही. तर हे आहेत साडीचे पाच शुभ रंग. तर ते कुठले पाच शुभ रंग आहे ते जाणून घेऊया. तसेच या रंगाच्या बांगड्या देखील तुम्हाला घालायच्या नाहीत. अशा त्या कोणत्या रंगाची साडी किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घातल्या पाहिजे हे जाणून घेऊया. तर बघा, वटपौर्णिमेचं व्रत अतिशय शुभ आणि महत्त्वाचं मानलं जातं. वटपौर्णिमेच्या दिवशी बायका न छान तयार होऊन वडाची पूजा करत असतात, उपवास करत असतात, व्रत वैकल्य करत असतात. त्याचबरोबर काही चुकूनही आपल्याकडून नकळत काही चुका झा होऊ नये म्हणून आपण काही नियम देखील पाळले पाहिजेत. त्याचबरोबर काही कुठल्या रंगाच्या साड्या घातल्या पाहिजे जेणेकरून आपल्या व्रताचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळणार आहे.
कारण हे वटपौर्णिमेचं व्रत हे आपण पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी करत असतो. या दिवशी वडाची पूजा आवर्जून केली जाते. असं म्हणतात की वडाच्या झाडामध्ये ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचा अवतार आहे. तर त्या दिवशी वडाची आवर्जून पूजा केल्यानं या तिन्ही देवांचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. त्याचबरोबर सती सावित्रीने आपल्या पतीचे प्राण याच वडाच्या झाडाखाली परत आणले होते, म्हणून वडाची पूजा आवर्जून केली जाते. तर या दिवशी आपल्याकडून कोणत्याही चुका होता कामा नये. हे व्रत योग्य रीतीने आपण केलं पाहिजे. याचे एक नियम पाळले तर या व्रताचे आपल्याला योग्य असे शंभर टक्के फळ मिळतं. तर आपल्याला वटपौर्णिमेच्या पूजेसाठी या तीन रंगाच्या चुकूनही वापर करायचा नाही. तर यातला पहिला रंग आहे तो म्हणजे काळा रंग, दुसरा रंग आहे पांढरा रंग आणि तिसरा निळा रंग. तर बघा, काळा रंग हा नकारात्मकतेचा मानला जातो, त्यामुळे शुभ कार्यात त्याचा वापर केला जात नाही. पूजेसाठी देखील कधीही काळ्या रंगाचा वापर करू नये. पांढरा रंग हा देखील नकारात्मकतेचेच प्रतीक आहे. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कधीही पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. निळ्या व काळ्या आणि पांढऱ्या रंगाचं वस्त्र या दिवशी चुकूनही परिधान करू नये. इतर दिवशी तुम्ही घातले तर चालते, पण वटसावित्रीच्या पूजेच्या दिवशी चुकूनही हे तीन रंग घालू नका. तसेच या तीन रंगाच्या बांगड्या देखील वापरू नये. वटसावित्रीच्या पूजेसाठी काळ्या, पांढऱ्या आणि निळ्या रंगाच्या बांगड्या चुकूनही घालू नका. तसेच या वटपौर्णिमेच्या पूजेसाठी हे पाच रंग अतिशय शुभ आहेत. तर या त्यातल्या त्यात पहिला व अत्यंत शुभ रंग मानला जातो तो म्हणजे लाल रंग. बघा, आपल्याकडे लग्नात देखील लाल रंगाची साडी घेतली जाते. त्या हिंदू धर्मात लाल रंगाला खूप महत्त्व आहे. कुंकवाचा देखील लाल रंग असतो. कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे. लग्नात नवरीला आवर्जून लाल रंगाची साडी घेतली जाते. आपण या दिवशी लाल रंगाची साडी घातली तर काहीच हरकत नाही, कारण वटपौर्णिमेचं व्रत हे आपण सौभाग्यासाठी करत असतो. लाल वस्त्र परिधान करा. यानंतरचा रंग आहे तो आहे पिवळा रंग.
गुरुग्रहाचं प्रतीक असलेला हा पिवळा रंग धार्मिक, सात्विक, सदाचारी असा आहे. हा रंग नवरी मुलीला जेव्हा लग्नात हळद लावताना पिवळी साडी आवर्जून नेसली जाते, इतका हा शुभ असा रंग आहे. तसेच एखादी सुवासिनीला आपण जेव्हा हळद कुंकू लावत असतो तेव्हा ला हळद कुंकू लावताना देखील हळदीशिवाय तिचा जो काही मानपान आहे तो पूर्ण होत नाही. हळद कुंकू लावताना देखील आधी आपण पिवळ्या रंगाच्या या हळदीला मान दिला जातो व नंतर कुंकू लावलं जातं. असा हा अतिशय शुभ असा पिवळा रंग आहे. म्हणून आपल्याकडे पिवळ्या रंगाची साडी असेल तर ती नक्की परिधान करू शकता. यानंतर पुढचा रंग आहे तो आहे हिरवा रंग. हा रंग बुधाचं प्रतीक आहे आणि बुध ग्रह हा बुद्धीचा कारक असा रंग आहे. त्यामुळं त्याचबरोबर हा यश व फळ प्राप्तीसाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे हिरवा रंग देखील तुम्ही आवर्जून घालू शकता. त्याचबरोबर केसरी रंग, हा रंग दैवी शक्तीचं प्रतीक आहे. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होऊन नकारात्मकतेचा नाश होत असतो. म्हणून या केसरी रंगाचा वापर केला तर निराशा दूर होते. त्याचबरोबर केसरी रंगाने मनातील जी काही व्यक्तीच्या मनात नकारात्मकता निघून जाते आणि सकारात्मक विचाराचं फळ नक्कीच मिळतं. म्हणून या वटसावित्रीच्या पौर्णिमेला केशरी रंगाचा वापर केला तरी अतिशय उत्तम आहे. यानंतरचा रंग तो आहे गुलाबी रंग. गुलाबी रंग हे कोमलतेचे प्रतीक आहे. हा रंग देखील अतिशय शुभ मानला जातो. हा रंग साक्षात माता लक्ष्मीचा आवडता व प्रिय असा रंग आहे. म्हणून या पाच रंगांपैकी तुम्ही या दिवशी कोणताही एक रंग नक्की परिधान करू शकता. त्याचबरोबर पूजेसाठी नवीनच साडी घातली पाहिजे का? तर नाही. फक्त नवीन जी नवविवाहित स्त्री आहे, महिला आहे, तिने मात्र आवर्जून या वटसावित्रीच्या पौर्णिमेला नवीन साडी घातली पाहिजे. परंतु ज्यांच्या लग्नाला दोन, तीन, चार, पंधरा असे अनेक वर्ष झालेले आहे त्यांनी अगदी जुनी जरी साडी घातली तरी देखील चालणार आहे. हो पण ते हो पण ते देखील एक नियम आवर्जून प्रत्येक स्त्रीनं पाळला पाहिजे. कारण जुनी जरी साडी घालत असलो तरी ती साडी मासिक धर्म, सुतक, विटाळात ती घातलेली नसावी. हा नियम मात्र प्रत्येक स्त्रीनं नक्की पाळा व आनंदाने वटपौर्णिमा साजरी करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.